सर्वांना सप्रेम जय भीम. तथागत सम्यक संबुद्ध विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तमाम महापुरुषांना विनम्र अभिवादन करून मी प्राध्यापक बालाजी आचार्य सर्व आंबेडकरी जनतेला विनम्र आव्हान करतो. समाजभूषण पॅन्थर संजयभाऊ कांबळे यांचा गुरुवार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी वाढदिवस आहे. या निमित्ताने यापूर्वी त्यांचा सुवर्णमहोत्सव आम्ही साजरा केला होता. त्यावेळी बौद्ध समाजाचा मेळावा आयोजित केलेला होता. सम्यक विचार, सम्यक क्रांती, माझा समाज, माझं संघटन, माझी सामाजिक बांधिलकी आम्ही आणि संजयभाऊ कांबळे यांनी आयुष्यभर जपली.
उसका
पॅन्थर संजयभाऊ कांबळे
फोर जी नाही का I D
यांचं समाजामध्ये खूप मोठं काम आहे.
four G four G
त्यांच्या कार्य आणि कर्तृत्वाचा गौरव व्हावा म्हणून
काय काय दिलं बाकी चाललं.
भारतीय दलित पॅन्थर या सामाजिक संघटनेच्या
आता ती
महाराष्ट्राच्या कार्याध्यक्षपदी ते कार्यरत आहेत
लुडाले
आणि म्हणून खरं तर ही एक सामाजिक संघटना आहे.
साईडला आणि
अन्याय, अत्याचार आणि सामाजिक प्रश्नावर
बॉक्स ऑफिस
सातत्याने लढत असते आणि म्हणून या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून
पाच तिथलं ते मॅनेजमेंट
लातूर जिल्ह्यातील अहमदपूर येथे समाजभूषण संजयभाऊ कांबळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने
प्रायव्हेट
आरक्षण व संरक्षण हक्क परिषद आम्ही सर्व अहमदपूर शहरातील आणि ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांनी आयोजित केलेली आहे. या परिषदेमध्ये विचाराचं मंथन होणार आहे.
गायकवाडवाले हां, आता
भारतीय दलित पॅन्थरच्या महाराष्ट्राचे अध्यक्ष ॲडव्होकेट रमेशभाई खंडागळे, आंबेडकरवादी विचारवंत आर डी जोगदंड,
तुम्ही काय कमी आहेत म्हणता, कमी आहेत कुठं?
विचारतो मी हां.
प्रदेश उपाध्यक्ष आदमाने साहेब आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आरक्षण व संरक्षण हक्क परिषद संपन्न होते आहे.
फोन करायला जाऊ द्या.
मी आपल्या सर्वांना निमंत्रित करीत आहे. आपण सर्वजण निमंत्रित आहात.
बरं बरं, विशेष
हजारोच्या संख्येने
आपण
एक विचार घेण्यासाठी, एक विचार मंथन करण्यासाठी आपण यावं अशा प्रकारचं विनम्र आव्हान करतो.
पाळते.
जय भीम, नमो बुद्धाय.